गुड मॉर्निंग मंडळी, welcome back vlog. Next day आजचा. काल तो कसिनो अँड ऑल सीन होता.
काल परत इकडे आले का तुम्ही?
आजचा दिवस, आज नाश्ता करतोय आणि मंगेशी देवीच्या मंदिरापासून आजच्या प्रवासाला सुरुवात करणार. आम्ही आता कलिंगड बीचच्या आसपासच आहोत आणि तिथे एका हॉटेलमध्ये आता नाश्ता करतोय. नाश्ता झाला की मंगेशी देवीच्या मंदिराच्या दिशेने आम्ही निघणार आहोत. साधारण एक अर्धा पाऊण तासाचा वेळ लागणार तिथपर्यंत पोहोचायला. Let's see. तर मंडळी, नाश्ता झालेला आहे आणि आपण निघालो आहे ते म्हणजे मंगेशी गावातील श्री मंगेश मंदिर येथे. शंकराचं भव्य दिव्य मंदिर आहे आणि फार जागृत देवस्थान आहे. मंदिर फार प्रसिद्ध आहे. त्यामुळे इथून एक साधारण अर्धा पाऊण तासाचं अंतर असावं आणि त्या दिशेला आम्ही निघालोय. आता गोव्यामध्ये आहोत, ते देखील गोव्यातच आहे, पण आम्ही कलिंगड साईडला राहिलोय, त्यामुळे तिथून आता प्रवास सुरू झालाय. पुढचा प्रवासही तुम्हाला दाखवेल. आजूबाजूचा समृद्ध निसर्ग आणि एकूणच सगळे दृश्य दाखवण्याचा निश्चित प्रयत्न करेल.
Continue on National Highway 66 for 5 kilometers.
काढतो काढतो. हे आपले जे दोन सवंगडी आहेत, हे थर्ड पार्टिशनला बसले होते, त्यामुळे.
हॅलो.
मंडळी, finally we reached at Mangeshi temple. Mangesh temple, Mangeshi गावामध्ये असल्या कारणाने मंगेशी टेम्पलही म्हणतात. सर्वत्र गर्दी जर आपण पाहिली तर खूप मोठी पार्किंग आहे आणि तेवढ्या गाड्या देखील आहेत. हे देवस्थान फार जागृत आहे, शंकराचं देवस्थान आहे आणि गर्दी देखील फार भयंकर दिसते. त्यामुळे बघूया, आम्ही दर्शन घेणार. पहिल्यांदा आलोय गोव्यात आणि पहिल्यांदा या मंदिरामध्ये जाणार आहोत. उत्सुक आहे मी पण, खऱ्या अर्थाने उत्सुक आहे. पार्किंगपासून थोडं चालत जावं लागतं आणि ॲज युजल आपला कालचा बड्डे बॉय विशाल आणि पियुष, कुठलं तुमचं नाव काय?
Royal home property.
Royal home प्रॉपर्टीचे founder, को फाउंडर कोण आहे?
येस.
कोण नाही ना?
कोण नाही, दोघं फाउंडरच आहे.
नाही, दोघंही फाउंडर आहेत. यांचं इंस्टाग्राम चॅनल, यूट्यूब चॅनल दोन्ही आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात यांना रिस्पॉन्स देखील आहे तिथे. तुम्हाला देखील अशा पद्धतीच्या प्रॉपर्टी परचेस करायच्या असतील तर नक्कीच मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल यांच्या चॅनलची देखील. तुम्ही नक्की यांच्या चॅनलला भेट द्या आणि फार चिपेस्ट रेटमध्ये खूप चांगल्या प्रॉपर्टी तुम्हाला अवेलेबल करून देतील. ठीक आहे, आता मंदिर तर येत आहे, बाकीच्या आपल्या सवंगड्यांसोबत देखील आपण गप्पा मारूया त्यानंतर. नंतर नंतर हे प्रवेशद्वार आहे आणि याचं काम चालू आहे ॲक्च्युली. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतरच समोरच काळ भैरवाचं मंदिर लागतं, तिथं आपण दर्शन घेतलं आहे. आणि काळ भैरवाच्या मंदिराच्या समोर हे भव्य दिव्य आणि खूप सुंदर रेखीव सुंदर अशी रंगसंगती आपण म्हणू शकतो. हे मंगेश, श्री मंगेश प्रसन्न अर्थात श्री मंगेश देवस्थान म्हणजे शंकराचं देवस्थान इथे आहे. आणि ही सुंदर अशी दीपमाळ देखील आपल्याला इथे बघायला मिळते. फार मोठं भव्य दिव्य आहे. आतमध्ये माझ्या मते फोटोग्राफी अलाउड नसेल. हे त्यांचं बाजूचं सगळं संस्थानाचं एकूणच सगळं हे यज्ञ मंडप वगैरे इथे याची सगळी व्यवस्था आहे. आणि हे आहे काळभैरव मंदिर. बघूया आता मंदिरात प्रवेश करतोय. तर मंडळी, आपलं दर्शन झालेलं आहे श्री मंगेश मंदिरामध्ये. फार सुंदर, भक्तिमय आणि अतिशय शांत वातावरणात छानपैकी ध्यानस्थ देखील बसलो. आतमध्ये फोटोग्राफी स्ट्रिक्टली not allowed, त्यामुळे तुम्हाला ते काय दाखवता आलं नाही, पण यासाठीच <laughs> तुम्हाला इथे यावं लागेल आणि या मंदिराचा अनुभव देखील घेता येईल. अद्भुत होता एकूणात अनुभव आणि एकूणात तुम्ही दृश्य बघतायत, मंदिराची रंगसंगती खरंच वाखणण्याजोगी आहे.
होईल ना, टेन्शन कसं.
उद्या पहिल्यांदा आलायस मंगेश मंदिरामध्ये,
खूप चांगलं वाटलं, ऐकून होतो, बरेच दिवसापासून इच्छा होती. आज वेळ आपण गोव्याचा प्लॅन केला आणि आलो. खूप चांगलं इथलं वातावरण. जे महाराष्ट्रामधून आपल्या जवळचे जे येतील त्यांनी नक्की इथे भेट द्यावी.
मंडळी फायनल दर्शन झालं आहे आणि आता आम्ही निघालो आहे. मंदिर हे आहे आणि मंदिराच्या एक्झॅक्ट बाहेर समोरच एक मोठं असं कुंड आहे, पाण्याचं कुंड आहे, फार छान आहे. आणि त्याच्या आतमध्ये देखील काही कोरीव नक्षीकाम देखील आपल्याला बघायला मिळतं. आणि मंगेश मंदिराच्या समोरची बाजारपेठ देखील मोठी आहे, त्यामुळे आपल्याला खरेदीसाठी देखील इथे मोठा स्कोप आहे. आता आम्ही तर खरं तर निघतोय आणि आम्ही आता पुढचं लोकेशन जे काही डिसाईड होईल यापुढे त्यानुसार पुढचा प्रवास असेल. अद्भुत मंदिर आहे, गोव्यात आलात तर नक्की इथे येऊन तुम्ही भेट द्या. हे अजून एक दे. हां, एक मिनिट.
ऊन जास्त झालं आहे, त्यामुळे जरा सगळेजण शहाळ अर्थात नारळ पाण्याचा आस्वाद घेत आहेत. चिअर्स. मंडळी, मंगेशी येथील मंगेश मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही जेवायला थांबलोय आणि छान असा बेत आहे दुपारचा. इथे प्रॉन्स ग्रेव्ही आहे, वांगा फ्राय आहे आणि इकडे व्हेजची मंडळी आहेत बाकी सगळी, मसाला पापड. मस्त जेवतो आता. आणि पुढचा बीचवर कुठे जायचं आपल्याला? कुठे जायचं पुढे आपल्याला?
आरंभ.
हां,
मार्जिन का काहीतरी आहे.
अच्छा, म्हणजे नाव कन्फर्म नाही, what ever, काय तर कुठला तरी बीच आहे, सुंदर आहे जे काय ते. इथे झाल्यानंतर तिथे आणि तिथं देखील तुम्हाला नेक्स्ट निश्चितच दाखवणार आहे. आता जेवून घेतो व्यवस्थित आणि मग तुम्हाला पुन्हा एकदा भेटू. आपण <clears throat> lunch नंतर येऊन पोचले ते म्हणजे बागा बीच. मागे नाव तुम्ही बघू शकता. बागा बीच देखील फेमस आहे. कलिंगूट बागा बाजूबाजूलाच बीच आहेत आणि माझ्या मागच्या बाजूला आहे ना हे नदीपात्र आहे, खरं तर बागा रिव्हर आहे ती आणि ती इथे समुद्राला येऊन मिळते. गर्दी जर बघितली बीचवर तर खूप मोठ्या प्रमाणात गर्दी दिसते आणि हे बीचमध्ये सगळी इथली सिटिंग आहे, अरेंजमेंट आहे. तर बघू इथे थोडा वेळ घालवल्यानंतर मग पुन्हा आम्ही निघू आमच्या रूमच्या दिशेने. काय थोडीफार शॉपिंग देखील आहे, ती केली का मग उद्या पहाटे ॲक्च्युली लवकर निघायचं आहे. मंडळी, बागा बीच नंतर आम्ही आलो पुन्हा कलिंगूट बीचला. आता इथे खरं तर या मार्केटमध्ये शॉपिंग करणार आहोत, पण हा सनसेट देखील फार सुंदर दिसतोय. खरं तर मार्केटमध्येच चाललो आहे, तिथे फेरफटका मारायला आलो होतो. आता बघूया मार्केटमध्ये आपण काय काय शॉपिंग करता येते. तर मंडळी, रात्रीचे 3 वाजलेले आहेत आणि आम्ही गेलो होतो, काय म्हणतात त्याला, डिस्को वगैरे अशा पद्धतीचं पब म्हणतात त्याला, व्हॉटेवर. तर पहिला अनुभव होता आणि छान होतं सगळं. थोडीसं वेस्टर्न कल्चर जो आपण असतो ते अनुभवायला गेलो होतो, मजा आली. आणि जेवणासाठी आम्ही बघतोय आता, अर्थात Goa 24/7 ओपन असतो, पण 3 वाजलेत. हॉटेल शोधता शोधता एक हॉटेल मिळालं, आता तिथे जेवणाची वाट बघतोय. एनिवे, आजच्या दिवसात फार कमी पण फार जास्त काही दाखवता आलं नाही, पण जे काही दाखवता आलं ते निश्चितच तुम्हाला आवडलं असेल. तुर्तास थांबतो आणि पुन्हा भेटूया दुसऱ्या एका ब्लॉगमध्ये कुठल्या तरी नवीन ठिकाणी. धन्यवाद.